India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेचा प्रवेश हा मोफत असून निकाल सव्वीस जानेवारी रोजी जाहीर करण्यात येणार आहे. तर विजयी स्पर्धकांना सन्मान चिन्ह, आकर्षक भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देण्यात येईल. व्हिडिओ जमा करण्याची अंतिम तारीख वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. स्पर्धेचा विषय थोर महापुरुष समाजसुधारक यांच्याविषयी भाषण सादरीकरण तसेच स्वातंत्र्य सैनिक यांच्याविषयी भाषण सादरीकरण. ही स्पर्धा ही चार गटांमध्ये होणार असून प्रथम गट पहिली ते चौथी, दुसरा गट पाचवी ते दहावी, तिसरा गट अकरावी ते पंधरावी आणि चौथा गट प्रौढ गट. यामध्ये इतर उर्वरित सर्व महिला आणि पुरुष सहभाग घेऊ शकतात. स्पर्धेच्या सूचना: कमीत कमी पाच मिनिटांचा व्हिडिओ तयार करून पाठवावा. व्हिडिओला कोणत्याही प्रकारचे गाणे लावू नये. आडवा मोबाईल धरून आडवा व्हिडिओ पाठवावा. आम्हाला व्हॉट्सअप नंबरवर पाठवावा. ज्या व्हिडिओला सर्वात जास्त लाईक्स मिळतील ते स्पर्धक विजयी होतील. सर्व चारही गटातील विजयी स्पर्धकांना सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र आणि आकर्षक भेटवस्तू प्रदान करण्यात येणार आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा पर्यंतचे लाईक्स हे ग्राह्य धरले जातील. विशेष म्हणजे ही स्पर्धा चार वयोगटांमध्ये होणार आहे आणि प्रत्येक गटाला एकूण तीन नंबर असे एकूण बारा नंबर काढण्यात येणार आहेत. तरी लवकरात लवकर व्हिडिओ पाठवणाऱ्या स्पर्धकांना जास्तीत जास्त लाईक्स मिळवण्यासाठी वेळ मिळणार आहे. तरी लवकरात लवकर आपला व्हिडिओ आम्हाला पाठवावा. यासाठी संपर्क क्रमांक त्र्याण्णव छप्पन्न तेवीस सव्वीस चौदा आणि शहाण्णव शून्य सात एकोणसत्तर पस्तीस तेहतीस आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अडतीस एकावन्न पंच्याऐंशी. तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा ही विनंती.